आयुष्यात शांत राहण्याचा एकमेव मार्ग म्हणजे ज्या गोष्टी आपण बदलू शकत नाही त्याबद्दल विचार करणे सोडून देणे. लोक म्हणतात, आपण चांगलं वागलं की सगळं जग चांगलं वागतं. पण खरं सांगू का, आपण जेवढं चांगलं वागू ना तेवढंच लोक आपला गैरफायदा घेतात. जमीन चांगली आहे, खत चांगलं आहे, पाणी जर खारट असेल तर पीक उगवत नाही. तसेच स्वभाव चांगला आहे, कर्म चांगले आहे, पण वाणी खराब असेल तर नाती टिकत नाहीत. ज्योतिषाकडे जाऊन भविष्य पाहण्यापेक्षा भूतकाळात जाऊन आपल्या आईवडिलांनी आपल्यासाठी काय केलं आहे ते पहा. भविष्यकाळ आपोआप समजेल. तुमच्या मोठेपणाचा देखावाच तुम्हाला एक दिवस कर्जबाजारी बनवू शकतो. त्यामुळे आहे तसेच राहा. Simple but best. तुम्ही आतून पॉझिटिव्ह आहात याचं उत्तम उदाहरण म्हणजे तुमच्या आजूबाजूला जे काही घडते त्याचा तुम्ही स्वीकार करता आणि स्वतःला पुढे घेऊन जाणं हेच अंतिम ध्येय ठेवता. घड्याळाचा काटा फक्त वेळ दाखवत नसतो, तो प्रत्येक क्षणाला काही खोटे चेहरे आणि स्वार्थी स्वभाव पण दाखवत असतो. सकाळपासून संध्याकाळपर्यंत काम करून माणूस जितका थकत नाही तितका रागाने किंवा चिंता केल्याने तासाभरात थकतो. अतिविचारामुळे आपण आपल्या आयुष्यात काल्पनिक समस्या निर्माण करतो ज्या अस्तित्वातच नसतात. कुणीतरी पुढे गेला म्हणून द्वेष करत बसण्यापेक्षा आपण मागे का राहिलो हा विचार करा आणि चालत राहा. स्पर्धा स्वतःशी करा, जगाशी नाही. स्वभाव हा फ्री हॉटस्पॉटसारखा असला की कोणत्याही पासवर्डची गरज पडत नाही. लोक आपोआपच कनेक्ट होत जातात. प्रभाव चांगला असण्यापेक्षा स्वभाव चांगला असणे आवश्यक असते. समजून घेणाऱ्या व्यक्तीला समजून घेणारी व्यक्ती कधीच भेटत नाही. जो सर्वांसाठी असतो दुर्दैवाने त्या व्यक्तीसाठी कोणीच नसतं. जेव्हा काही माणसांना तुमच्यातलं चांगलं सहन होत नाही तेव्हा ते इतरांना तुमच्यातलं वाईट सांगायला सुरुवात करतात. आयुष्यात प्रामाणिक नक्कीच राहायचं, पण पश्चाताप होईल एवढं पण प्रामाणिक नाही राहायचं. माणसानं स्वतःवर एवढा विश्वास ठेवला पाहिजे, जे भाग्यात आहे ते तर मिळणारच, पण जे भाग्यात नाही ते सुद्धा प्रयत्न करून मिळवणारच. नशिबापेक्षा जास्त मिळवायचं असेल तर हिशोबापेक्षा जास्त कष्ट हे करावेच लागतात. आत्तापर्यंत पैसा श्रेष्ठ होता, परंतु इथून पुढे ज्याचं आरोग्य उत्तम तोच खरा श्रीमंत असं म्हटलं जाईल. नावामुळे आपण फक्त ओळखले जातो, पण स्वभावामुळे आपण कायम आठवणीत राहत असतो.
सुख माणसाच्या अहंकाराची तर दुःख माणसाच्या धैर्याची परीक्षा घेते. जो दोन्ही परीक्षांमध्ये उत्तीर्ण होतो तोच माणूस जीवनात यशस्वी होतो. काही गोष्टी फक्त शांत राहून अनुभवायच्या असतात, तर काही गोष्टी मनात साठवून ठेवायच्या असतात. प्रत्येक गोष्टींचा बाजार मांडत गेलात तर भावनांचा आदर राहत नाही, लिलाव होतो. आपल्यासोबत असणारी माणसं आपल्याला जगायला शिकवतात, तर आपल्याला सोडून जाणारी माणसं आपण पुढे कसं वागायचं ते शिकवतात. म्हणून माणसांचं महत्त्व आयुष्यात खूप मोलाचं आहे, मग ते येणारे असोत किंवा जाणारे. लॉटरी फक्त पैशांचीच नसते, जीवनात चांगल्या माणसांची साथ मिळणे ही सुद्धा एक प्रकारची लॉटरीच असते. असेच मोटिवेट करणारे सकारात्मक विचार ऐकत राहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.